नमस्ते मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. हा.
इधर से माड़ा कितना किलोमीटर?
कोणसा माळा?
माड़ा गाँव, माड़ा बाजार तालुका.
माढा. माढा यासे 12 किलोमीटर आहे.
12 है?
हां.
माये बाप.
12 आहे, कुर्डवाडी बी 12 आहे. मग इथं आमची इथं बघा जाहिरात लावायला चालू आहे. कुठल्या कंपनी जाहिरात आहे ही?
ये व्हील.
फील कंपनीची जाहिरात आहे आणि आपल्या घरावर बी पाठीमागं लावलेली आहे जाहिरात. आणि आता इथं चालू आहे, तर बघा तुम्ही कशा प्रकारे ही जाहिरात छापायला चालू आहे इथं. ते रेडीमेडच कागद आहे सगळा, फक्त आधी ऑइल पेंटिंग लावते ती पांढरा खाली आणि त्याच्यावर उमटवते ती. बघू शकता तुम्ही कशा प्रकारे चालू आहे इकडं. कुठला पेंट आहे भाई? पेंट कोणता आहे?
पेंट नहीं है ये, ये गोंद है, गोंद.
गाऊन आहे का? हो हो, चिपकनेवाला.
हाँ, फेविकॉल जानते हो?
फेविकॉल, फेविकॉल, फेविकॉल आहे बघा. ती काही कलर नाही, तर आता माप घेते ती आणि बघू तर चिटकतंय ती. बघा आता तुम्ही.
जाओ ना, जाना. हाँ, जाना.
स्टिकरच आहे ती, डायरेक्ट चिटकवायचं बघा.
जान दोनों हाथ आपका मिट जाएगा.
फीलची जाहिरात आहे ती, फील साबणाची.
जाते का सही आई है कि नहीं? मुझे सही नहीं आई.
<laughs> बघा, बघूच तर जाहिरात छापण्यात आलेली आहे आपल्याकडे मस्तपैकी.
वो फर्स्ट पार्ट. हुआ. इसको थोड़ा रोक के रखो बीच में, बीच में से रुकता नहीं क्या?
हाँ, रुकता है ना.
बीच में से रोको, बीच में से. अभी रुको एक
अभी एक हुआ है, अभी दूसरा है ना अभी.
हाँ, रुको अभी.
हाँ.
अभी रुको हैं.
हां, ठीक आहे. आणि बघा, इथं एक नाही दोन जाहिराती लावायच्या आहेत आपल्या इथं. अगोदर माप घ्यायला चालू आहे त्याचं, मोठा पोस्टर आहे ती. आणि कारण म्हणलं येता बघता असं जरा रंगीत भारी वाटतं ना इथं <laughs> भिंतीवर, म्हणून लावा म्हटलं त्यांना.
अभी जब मैं बोलूँ अभी मत चालू करना. चालू है क्या?
हाँ, चालू आहे, बोलो.
अभी बंद करो ना इसको जब.
आणि ही दुसरा पोस्टर त्याला जोडायला चालू झालेला आहे आता. देखो. किती फुलांचा सुगंध आहे त्याच्यामध्ये, 1000 फुलांचा सुगंध, नवीन दमदार होईल.
बिल.
हाँ, बोलो भाई सबको.
तो अच्छा लग रहा है कि आप बताइए, आपको कैसा लगा?
हाँ, अच्छा लग रहा है.
अच्छा लग रहा है.
चांगलं दिसायला लागलं पोस्टर आहे का नाही?
1000 फुलांचा सुगंध, नवीन दमदार होईल.
3 in 1. बरं. हां, तर बघा, जाहिरात केलेली आहे इथं आपल्या इथं आणि दिवारला लावलेलं आहे. तर बघा मंडळी, कसं वाटलं? व्हील साबणाची जाहिरात आहे, तुम्ही सगळेजण वापरतात. हां, हे अशा प्रकारे हे असं इथं जाहिरात चिटकवली होती. आमची इथं तिकडे बी चिटकवलेली होती.
बस, बंद करो, हो गया.
ती सर्फ एक्सेलची होती ती.
बंद करो इधर.
ती झालेली आहे ती. हां हां, आणि बघा, पूजा सुद्धा बघायला होती इथं बोर्ड कसं कसं चिटकवते ती. आणि पूजाने त्याची ती निघलेली कागद गोळा केली ती खेळायला, आहे का नाही? आता म्हणले त्याच्यावर चित्र काढणार आहे. कसे चित्र काढणार आहे?
चित्र कुठली, पोरांना बसायला घेतलंय पोरांना.
होय, मी तुझं चित्र काढतो त्याच्यावर एखाद दिवशी, बघ.
खेळताना. माझं?
हा.
असंच काय चाललं?
<laughs> बघ की, मी आपल्या फॅमिलीला दाखवतो कसं. दर्शू, गाडी पडल का? लागला जाटायला तो. कधी पोरग कसं करतंय येड्यावानी तो का. पूजा, तसं का लागली सांगत आली कराय मागापासून?
आळूस यायला लागलाय.
का आलं बिलं अचानक आलं?
2-3 दिवस झालं काय ऊन पडलं नाही, काय नाही.
त्याच्यामुळं अंगात आलं ते.
सूर्याची आणि माझी तर काय भेट नाही.
कोणाचीच नाही तर दुनियात. हां, कसलीच गाठ भेट नाही. सूर्याची नाही ना चंद्राची नाही ना गाठ भेट नाही ना काय नाही.
लय ऊन बी नसल्यावर लय कस तरी वाटतं बघा.
हां.
अजून आबाळ भरले ठिपकत होतं. आता इल्ला अजून पाऊस.
असू दे, पावसाळा आहे. ही पोरग ऐकत नाही, येड्यावानी करते. आता ही गाडी मोठी एवढी ढकलते, काय होईल गाडी पडल्यावर? हा, सांग, काय होत नाही म्हणजे ढकलायच नसती गाडी. शान पोरगा आहेस तू. शाण्या मुलाने जर असं करायचं म्हणलं, दादा काय करतो तू? तसं नाही करावं. आणि आमच्या शिरडूला आमची शेळी येली बघा. तिला काय झालं हो नाना? ते अलीकडलं दोन्ही पाटे येते का? हां, दोन्ही पण पाटरच झाले ती शेळीला. आणि ती आता येलेली आहे आताच नवीन नवीन, मग ती पाजायचं चालू आहे. नाना पाजते तिला. शेळी बघा कशी चाटते तिच्या पाटराला. इथं आहे ते आमची शेरड बघा, इथं आहे ते. आणि दुसरी कोणची ती उभा राहिलेली का पलीकडली? तिचं पितं का करडू? नाही, ती बारक, तिला दूधच नाही बघा. तिला बाटलीने पाजावं लागते दुसऱ्या शेळी. तिचा पाय पाय धरलाय ना, पाय पाय अलीकडं. ती उभा राहत नाही काय अलीकडलं? बघा, अशी येले शेळी, दोन्ही पाठर झाले ती. हा दादा, यश बघू <laughs> का गं तशी करते दादाला माझ्या? हा.
केस किती वाढले ते बघा त्याचे लगे.
मज्ज बंद पडते त्याला.
त्याला महिन्याला करेक्ट महिन्याच्या आधी कटिंग करावी लागते.
आणि अंगापेक्षा डोकंच मोठं दिसायला लागलं.
लय वाढ आहे त्याच्या केसाला.
दर्शन.
आणि दर्शलचं बी तसंच आहे. त्याची पातळ आहे ती तरी बी वाढते ती फास्टमध्ये, पण यशला 20-25 दिवसालाच कटिंग करावी लागते. चला मग, बाय बाय करा. गाडी चालवतो का दर्शना तो? व खतरनाक. त्याला बाय करा. ये.
बाय.
दर्शू, बाय कर दर्शू.
काढायला.